नमस्कार मित्रांनो, आपल्याला वाटतं आपण लावलेल्या फळझाडांच्या बिया, रोपे व्यवस्थित यावीत, त्याला भरपूर पीक वगैरे यावं, आपल्याला त्याचा आनंद मिळावा. पण बऱ्याच वेळा असं होत नाही. त्याला बरीच कारणं असू शकतात. त्यापैकी एक म्हणजे बीज प्रक्रिया न करणे. तर बीज प्रक्रिया म्हणजे काय? साधारणपणे बिया लागवडीपूर्वी, बिया लावायच्या आधी जी करायची प्रक्रिया. तर आपल्याकडे साधारणपणे भौतिक, रासायनिक, जैविक किंवा पारंपरिक पद्धती अशा काही प्रकारे बीज प्रक्रिया करू शकतो आपण. त्यापैकी एक तीन पद्धतीने बीज प्रक्रिया कशी करायची ते आपण आज पाहणार आहोत.
काय करताय हो?
ये.
काय म्हणलं, काय करताय?
यूट्यूबसाठी व्हिडिओ.
अच्छा, आजचा विषय काय?
बीज प्रक्रिया.
बीज प्रक्रिया म्हणजे काय?
बस, सांगतो. तर मित्रांनो, हा आणि ह्याचा इंट्रोडक्शनचा पार्ट यूट्यूबला आहे, बघतो तुम्ही. तर मित्रांनो, आज आपण बीज प्रक्रियेसाठी आपण स्वतः तयार केलेलं ह्युमिक ॲसिड, हे मार्केटमध्ये मिळणारं जर्मिनेटर, ऑनलाईनसुद्धा मिळतं आहे. कृषी स्टोअर किंवा कृषी विभाग, जे आपले कृषी विभागाचे ऑफिसेस वगैरे असतात त्यांच्या थ्रू किंवा ऑनलाईन मिळणारं ट्रायकोडर्मा वेरिडी नावाची पावडर
वापरणार आहोत.
सगळ्यात पहिल्यांदा आपण बीज प्रक्रिया करण्याचे फायदे जाणून घेऊ. म्हणजे सोप्या साध्या वाटणाऱ्या पद्धतीचे आपल्याला महत्त्व लक्षात येईल. तर बीज प्रक्रिया केल्यामुळे रोपांची उगवण क्षमता वाढते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रोपं मरण्याचं प्रमाण कमी होतं आणि उत्पादनात देखील वाढवते. पहिल्यांदा आपण ह्युमिक ॲसिडद्वारे बीज प्रक्रिया कशी करायची ते आपण जाणून घेऊ. त्यासाठी लागणारी क्वांटिटी 1 लिटर पाण्यासाठी ते 100 ml humic acid आपण घ्यायचं आहे. 1 लिटर पाण्यात 100 ml humic acid mix करायचं आहे. त्यात ज्या आपण बियांची बीज प्रक्रिया करायची आहे त्या बिया आज रात्री त्यात भिजत ठेवायच्या आहेत. व्यवस्थित भिजतील अशा पद्धतीने भिजत ठेवायचे आहेत. उद्या सकाळी त्या काढून घ्यायच्या आहेत. त्यांना पुसून घेऊन सावलीमध्ये त्या सुकवायला, वाळायला ठेवायच्या आहेत. उद्या त्या बिया वाळून झाल्याच्या नंतर परवा आपण त्या लागवडीसाठी घेऊ शकतो.
आपल्याकडे घटस्थापनेला करतात ते तो पण एक बीज प्रक्रियेचा भाग आहे.
ते काय असतं?
ते आपल्या शेतात कोणत्या बिया योग्य पद्धतीने येऊ शकतात ते बघण्याची ती एक प्रोसेस आहे. बघ, आपल्या पूर्वजांना, आपल्या वाडवडिलांना सुद्धा माहिती होतं बीज प्रक्रिया करण्याचे फायदे. मग तुकाराम महाराजांनी सांगितलेच, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोड.
ते ऐकलं.
हां, तर आता मार्केटमध्ये मिळणारं जर्मिनेटर आपण बीज प्रक्रियेसाठी कसं वापरू शकतो ते जाणून घेऊ. ह्याचा पण वापर अगदी सेम ह्युमिक ॲसिडसारखाच करायचा आहे. ह्याची क्वांटिटी घेताना 1 लिटर पाण्यासाठी 30 ते 40 ml, साधारणपणे 30 ते 40 ml germinator घ्यायचं आहे. ते व्यवस्थित ढवळून घेऊन आपण ज्या बिया लावणार आहोत त्या बिया त्या आज रात्रभर भिजवत ठेवायच्या आहेत. उद्या सकाळी त्या बिया बाहेर काढून सुकवून घेऊन सावलीत वाळवायच्या. परवा त्या बिया आपण वापरात घेऊ शकतो. कुठे भेटते हे? काय शाहूवाडी, मलकापूर, बांबोड्यात कुठे भेटेल?
पुडा कसला?
हा पुडा ट्रायकोडर्मा बुरशी आहे पावडर फॉर्ममध्ये.
बुरशी वाईट असते ना ते?
ही मित्र बुरशी आहे.
असलं काय असते?
असं बरंच काय असते. तर आपल्या तिसऱ्या पद्धतीत आपण ट्रायकोडर्मा पावडरचा वापर करणार आहोत. तर ह्याची क्वांटिटी 1 किलो बियाणासाठी 20 ग्रॅम एवढी आपण घ्यायची आहे. 1 किलो बियाणामध्ये ही पावडर टाकून अशी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायची आहे. ती बियाणांना व्यवस्थित लागेल या हिशोबाने हलक्या हाताने चोळून घ्यायचे आहे, जेणेकरून बिया मोडणार नाही किंवा बियांना इजा पोचणार नाही. असं.
एवढंच आहे होय?
मग काय तर, तरी पण बरेच लोक करायला मागत नाही. असो, बीज प्रक्रिया केल्यानंतर योग्य पद्धतीने त्यांची लागवड कशी करायची, त्या योग्य पद्धतीने लावायच्या कशा, हे आपण सेकंड पार्टमध्ये बघू.
बर, चला म्हशी गेल्या माझ्या, जातो. आणि पुढच्या व्हिडिओला कळवा, येतो तेव्हा.
जाता जाता सबस्क्राईब कर रे.
ओके.
तुम्ही पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गार्डनिंगशी रिलेटेड, शेतीशी रिलेटेड नवीन नवीन कंटेंट मी आपल्यासाठी घेऊन येऊ. आपले काही मुद्दे असतील, विषय असतील जाणून घेण्यासारखे किंवा आम्हाला सुचवण्यासारखे, तर नक्कीच कळवा.